वाला द्या, निकाल घेऊन या.
दोनचा निकाल आणा हो, दोनचा निकाल आणा, दोनचा निकाल आणा.
वळा सेमी या मैदानातील तीन वेळा डोळ्याचं पारणं पिणाऱ्या सेमी तीन वेळा ज्या सेमीमध्ये लढत पाहायला मिळणार, डोळ्याचं पारणं पडणार लढत या ठिकाणी पाहायला मिळणार. आठ पायाचा माळा काय होऊ शकतं? बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथं हार आणि जीत आहे. नाण्याच्या दोन बाजू, एक हार आणि एक जीत आहे. कोण तर जिंकणार आणि कोण तर हरणार, परंतु लढत आणि खेळ, जीत आणि चिकाटी महत्वाचे. फौजी वळवा आला तर एक जण पुढं सुटला. सेमी या मैदानातील तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. लढत चालू आहे, काटा किर कोण बाजी मारणार? लढत चालू आहे, लढत चालू आहे, डोळ्याचं पारणं होणारी अतिशय सुंदर आणि या ठिकाणी निर्विवाद वर्चस्व. हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, हार आणि जीत आहे, नाण्याच्या दोन बाजू.
हा फौजी गाड्या सोडू नका.
हॅलो.
गाड्या बंद केलेल्या आहेत. कृपया पब्लिकनी आपापली जिम्मेदारीवर बाहेर जायचं आहे. गाड्या बंद केलेल्या आहेत, कृपया घरी जायचं आहे सर्वांनी. सामने बंद केलेले आहेत, बंद केलेले आहेत. याच्या पुढे.